कार्यक्रमासाठी उपस्थित माजी आमदार अनिकेत भाई, आपल्या सर्वांचे आवडते सुधाकर भाऊ घारे, सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार व आज प्रवेश करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व मान्यवर, सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने काम करतायत, निश्चित आपण गेले पाच वर्ष ते काम पाहिलं, त्या कामाची पोचपावती आपण देण्याचं काम केलं. आज खूप दिवसांनी अनिकेत भाईंना आम्ही कर्जतमध्ये ऑफिसमध्ये पाहतोय. भाई, जर तुम्ही थोड्या अगोदर आमच्यावर आले असतात तर आम्ही राष्ट्रवादीचा एक हक्काचा आमदार तुम्हाला दिला असता कर्जतमधला, पण आम्ही कमी पडलो, मी कमी पडलो. त्याचबरोबर माझ्या सारखे काही कार्यकर्ते ज्या ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा भाऊंना मतदान जेवढं द्यायला पाहिजे होतं तेवढा आम्ही देऊ शकलो नाही. त्याच्यासाठी त्यासाठी माझ्यासारखे जे भाऊ कार्यकर्ते आहेत, मी स्वतः सुद्धा त्याबद्दल तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. तालुक्यामध्ये काम करत असताना प्रशासनामध्ये नेहमी अडचणी येत आहेत, आमदार का पाहिजे याची जाणीव होते. सर्वसामान्य प्रत्येक मतदार तो नेहमी सांगतो, भाऊ का आम्ही काम केलं, कमी पडले तर तुम्ही कार्यकर्ते, तुम्ही नेते कमी पडले. आणि निश्चित ही खंत ही सर्वांना जाणवते. कर्जत खालापूरच्या विकासासाठी तटकरे साहेबांच्या माध्यमातून अनिकेत भाई असतील, आदित्यही असेल, जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. भाई, कर्जत आणि खालापूरमध्ये पाण्याची खूपच मोठी समस्या आहे. सुधाकर भाऊ टँकरच्या माध्यमातून पाणी देण्याचा प्रयत्न करतायत, पण माझी कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्याच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, सुधाकर भाऊंचा हात मजबूत करण्यासाठी तुम्ही त्यांना काहीतरी ताकद द्यावी व पक्षाला ती आमची मागणी तुम्ही पूर्ण करण्यासाठी तुम्ही सुद्धा आमचे जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते सांगितले की पुढच्या वेळेला ज्यावेळेला येईल त्यावेळेला निश्चित तुम्हाला गोड बातमी देईल. पण आमची तुम्हाला सुद्धा विनंती आहे, तुम्ही आमच्या सुधाकर भाऊंचे खूप जवळचे, भूषणी सांगितलं आता शेखर भाऊ, आपण सुद्धा सगळे अनिकेत भाईला विनंती करू आणि लवकरात लवकर कर्जत खालापूरसाठी गोड बातमी भेटेल हे अशी अपेक्षा करतो.
आणि जो काही विकास गंगाचा जो वारा आहे सुधाकर घारेंच्या माध्यमातून निश्चित होत राहील. पुन्हा एकदा बोलण्याची संधी भेटली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.